आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की दिप्या आणि अमोल बाहेर गेलेले असतात. अमोल प्लॅन बनवून रुपाली आणि स्वप्नीला भेटणार असतो. दिप्या हॉटेलमध्ये जाऊन काजू करी आणतो. तेव्हा अमोल म्हणतो की काय घेतलंस मामा? तेव्हा दिप्या म्हणतो की अरे तुझ्या मोमासाठी काजू मसाला घेतलाय बघ, बाहेर आलो आणि तिला घरी काही न घेता गेलो तर ती लय कालवा करल. हे ऐकून अमोल म्हणतो की ठीक आहे. दिप्या म्हणतो की बाळा तुला कपडे घ्यायचेत ना, तुला कसले कपडे हवेत सांग मला. हे ऐकून अमोल म्हणतो की मामा मला ना शर्ट आणि पॅन्ट खूप आहेत, आता मला ना धोती आणि कुर्ता हवा. हे ऐकून दिप्या म्हणतो अरे वा, तुला हे असले पण कपडे आवडतात का? तेव्हा अमोल म्हणतो की हो मामा, मला आता हेच हवं आहे. हे ऐकल्यानंतर तेवढ्यातच त्याचे मित्र येतात. तेव्हा अमोल त्याच्याकडे कोण तू इथे काय करतोय? ते म्हणतात की अरे आम्ही इथे खेळायला आलो आहे, आज आम्ही खूप खेळणार आहे, तू पण थांब ना आमच्यासोबत. तर दिप्या नाही म्हणतो, अमोल तू माझ्यासोबत चल, तू खेळायला परत ये, आपलं ठरलं होतं ना कपडे घ्यायची, आज फिरायचं, मग तू आता का खेळतोय? अमोल म्हणतो की नाही येत. त्याच्या मित्रांना इमोशनल ब्लॅकमेल करत दिप्याला म्हणतो की नाही येत, माझा मामा मला खेळायला नाही सोडत, त्याला नाही आवडणार मी खेळलो, मी मस्ती केली तर त्याला माझ्यावर नाही खेळायचं आहे. दिप्या म्हणतो की अय अमोल लय होते बरं का तुझं, ही काय आहे, खेळून देणार नाही, आपलं जे ठरलं अमोल तेच होणार, आपल्याला इथून जावंच लागेल. हे ऐकल्यानंतर अमोल अजूनच ब्लॅकमेल करत म्हणतो की नाही खेळत मी, नाही खेळणार, मी जातो इथून. दिप्या शेवटी त्याला म्हणतो की बरं ठीक आहे अमोल, इथे खेळायचं आणि खेळून झालं की पहिला मला फोन करायचा. अमोल म्हणतो की हो मामा, तू जगातला सगळ्यात नंबर 1 मामा आहेस. हे ऐकून दिप्या म्हणतो की काय रे अमोल, आधी मी तुझ्यासाठी हे करू देत नाही, ते करू देत नाही, आणि आता एक नंबरचा मामा वे. अमोल हसतो. दिप्या म्हणतो की बरं ठीक आहे मी जातो, पण मला आठवणीने फोन कर हां. अमोल म्हणतो की हो मी करतो मामा, तू काहीच काळजी करू नको. त्यानंतर दिप्या तिथून स्कूटीवर बसून निघून जातो. त्यानंतर त्याचे मित्र बोलतात की आता आपलं रियुनियन राहिलं ना, रियुनियन करायचं आपल्याला. अमोल म्हणतो की हो thank you, आता आपण आपल्या कामाला लागलं पाहिजे. म्हणून अमोल तो स्वप्नील आणि रुपालीकडे निघालेला असतो. रुपाली आपलं गणपतीचं सामान काढून बसलेली असते. तेव्हा ती म्हणते की देवबाप्पा मी चुकले, मला खरंच माझ्या चुकीची खूप जाणीव आहे, मी असं करायला नको होतं, पण गौरी गणपतीच्या सणात खंड पडू देऊ नकोस, माझ्या हातून पूजा होऊ शकत नाही, प्लीज असं काहीतरी घडवून आण, मला खरंच माझ्या चुकीची खूप जाणीव आहे. तेवढ्यात अमोल येतो आणि म्हणतो की मोठी मम्मा असं म्हटल्यानंतर तो रुपाली म्हणते की अरे अमोल तू आलास, खरंच आलास. अमोल येऊन तिच्या मांडीवर बसतो. रुपाली त्याला मिठी मारते, गोड पापी घेते आणि स्वप्नील आवाज देते, अहो बघितलं का कोण आलंय, अमोल आलाय. स्वप्नीलसुद्धा बाहेर येऊन अमोल आलाय हे बघून खूप खुश होतं. ते दोघंसुद्धा अमोलला मिठी मारतात.
अमोलला विचारतात, अरे बाळा, तू असं कसं आला? तुझ्या माबाबांनी तुला अडवलं नाही का? त्यांना आवडणार नाही तू आमच्याकडे आलेला? तेव्हा अमोल म्हणतो, नाही, तुम्ही माझे मोठे बाबा आणि मोठी आई आहात ना, त्यांना नाही आवडणार असं नाही. मला तुमच्यासोबत खेळायचं आहे. आज मी तुमच्यासोबत खूप खेळणार आहे. रुपाली आणि स्वप्नील खूप खुश होतात आणि अमोल म्हणतो की आता मला खूप भूक लागली आहे, मोठी आई मला काहीतरी खायला बनव. रुपाली म्हणते, तुला भूक लागली आहे तर? तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, मी तुझ्यासाठी भेळ बनवून आणते. स्वप्नील म्हणतो की आज ना रुपाली आपण खूप मज्जा करू, आज आपण अमोलसोबत खूप खेळू, आपल्याला जे जे करायचं होतं ते सगळं आपण करू. रुपाली म्हणते की हो. ती भेळ बनवून आणते. रुपाली, स्वप्नील आणि अमोल खूप भेळ खातात. आतमध्ये ठेवून आल्यानंतर अमोल म्हणतो की मोठे आहे, तुला मला मानी उत्तराखंडला नेल्यानंतर तुला खूप त्रास झाला होता ना, तुला माझी खूप आठवण आली होती ना? रुपाली म्हणते की हो, मला तुझी अमोल खूप आठवण आली, मला सारखं वाटायचं की तुला भेटावं, बोलावं. अमोल म्हणतो की हो, मग मोठ्या आईनं मला घेतलं होतं ना, मानं तुला दिलं होतं ना, मोठी आहे आई आहेस म्हणून मला. रुपाली म्हणते की हो, पण माझ्या चुकीमुळे हे सगळं मी विस्कटलं रे अमोल. हे कोण अमोल म्हणतो की मग आता तू काळजी करू नकोस, आता ही जबाबदारी माझी. त्यानंतर रुपाली म्हणते की तुला दाखवू का मी तुझ्यासाठी लहानपणी खूप काही काही गोष्टी केलेल्या. तिनं विणलेला स्वेटर, सॉक्स सगळं अमोल आणून दाखवते. अमोल खूप खुश होतं. रुपाली म्हणते, आवडलं का तुला, छान आहे का? अमोल म्हणतो की हो मा, खूप छान आहे, खूप आवडलं मला. असं म्हणून तो सगळ्या वस्तू बघत असतो. सगळ्या वस्तू बघून झाल्यानंतर तो म्हणतो, चला आता आपण खेळूया. म्हणून ते आंधळी कोशिंबीर, लपाछपी, पकडापकडी तिघेजण खूप खेळतात. ते दोघं खूप खुश असतात. हे सगळं बघणं खरंच खूप ओव्हरवेल्मिंग होतं. सगळ्यांचं झाल्यानंतर मोठे बाबा आणि माझ्यासोबत चला ना तुम्ही घरी, आपण कायमचे एकत्र राहू. हे म्हटल्यानंतर स्वप्नील म्हणतो की नाही, तुझ्या बाबाला आवडणार नाही मी तिकडे आलेले. अमोल म्हणतो की तुम्ही ते बघू नका, मी बाबाला पटवेल, तुम्ही चला तरी माझ्यासोबत. रुपाली म्हणते की चला ना, मी आप्पीची खरंच माफी मागेन, मनापासून माफी मागेन, मी जे पण केलं त्याचा खरंच मला पश्चाताप होतो आहे. स्वप्नील म्हणतो की ठीक आहे. ते दोघं बॅग भरतात. इकडे दिप्या घरी येतो. आप्पी आणि अर्जुन बसलेले असतात. तेव्हा दिप्याला अर्जुन म्हणतो की तुला ना अमोलची काळजी माझ्या आणि आप्पीपेक्षा तुला जास्त आहे बरं का. दिप्या म्हणतो की असं काही नाही. चौकीत अर्जुन चिंचुकेला सांगत असतो की जे तू म्हणत होतास ना चिंचुके, तेच खरं आहे, आप्पी आणि माझं कधीच पटू शकत नाही. तर इकडे आप्पी गायतोंडेंना सांगत असते की नक्की ना मला काम किंवा नाती यातलं काहीतरी चूज करावं लागतं, नेहमी मीच का अडकते. गायतोंडे त्यांना समजून सांगतात की यातलं कोणीतरी नमतेपणा घेतला पाहिजे. हे सगळं आप्पी आणि अर्जुन सल्ले ऐकून घरी आलेले असतात. तेव्हा तेवढ्यात अमोल येतो. अमोल ऐकून दिप्या म्हणतो की आलास का, झालं का तुझं खेळून? अमोल म्हणतो की हो, मी खूप मज्जा केली, तिखट तिखट भेळ खाल्ली, ताव मारला, खूप खेळलो आम्ही. आप्पी म्हणते की होय बर.
त्यानंतर अमोल म्हणतो की तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलं मी. आप्पी अर्जुन म्हणतात, आता काय तुझं नवीन सरप्राईज? हे ऐकल्यानंतर अमोल आवाज देतो, मोठे बाबा मोठे आई. तर स्वप्नील आणि रुपाली बॅग घेऊन घरात येतात. ते आल्यानंतर सगळेजण घरातले उभे राहतात आणि बोलतात, अमोल हे काय करतात इथे? त्यांना जसे आले तसे जायला सांग. अमोल म्हणतो, नाही, मला माझं घर एकत्र हवं आहे आणि ते माझ्यासोबतच राहणार. अर्जुन म्हणतो की अमोल तुला आठवत नाही आहे का त्यांनी तुझ्यासोबत काय केलं? स्वप्नील म्हणतो की ऐक ना अर्जुन, एक संधी दे फक्त मला, अरे अमोलच्या प्रेमाची ऊब हवी आहे. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की सर, पण आम्हालासुद्धा आता असंच वाटतं की तुम्ही इथून जायला पाहिजे, तुम्ही जे काही केले ते अक्षम्य आहे. हे ऐकल्यानंतर रुपाली म्हणते की अपर्णा प्लीज मला एक संधी दे, मी खरंच तुझा पुन्हा विश्वास जिंकेन, मी जी चूक केली त्याचा खरंच मला खूप पश्चाताप होतोय. कोणीही त्यांचं काहीही ऐकत नाही. शेवटी अर्जुननी त्यांना जायला सांगितल्यामुळे स्वप्नील आणि रुपाली बॅग घेऊन माघारी फिरतात. तेवढ्यात अमोल म्हणतो, नाही बाबा, नाही मा, तुम्ही दोघांनी कुठेसुद्धा जायचं नाही, तुम्ही इथेच राहायचं. अर्जुन म्हणतो की अमोल तू शांत बस, त्यांना जाऊ दे. हे ऐकल्यानंतर अमोल म्हणतो की नाही बाबा, मोठे मा आणि मोठी आई इथेच राहणार, ते माझ्यासोबतच राहणार. हे ऐकल्यानंतर स्वप्नील आणि रुपाली थांबतात. अर्जुनला अमोलचा राग येतो. स्वप्नील आणि रुपाली आपल्या केलेल्या कर्मांमुळे ते गपचूप जायला निघालेले असतात. अमोल त्यांना थांबवून घेतो आणि ठामपणे सांगतो की हे दोघं माझ्यापाशीच राहणार. हे ऐकल्यानंतर आप्पी अर्जुन त्याच्याकडे बघत राहतात आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वप्नील आणि रुपाली ज्या पद्धतीने अमोलसोबत खेळलेत ना, तो एपिसोड बघून खरंच सगळ्यांना भारी वाटेल. इतकं मनापासून स्वप्नील आणि रुपालीची खरं तर एवढी पॉझिटिव्ह साईड आत्ता दाखवली आहे ना की बेस्ट होता आजचा एपिसोड. Thank you.